नमस्कार मित्रांनो, the Kenny's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बाप्पासाठी गोड गोड Modak. आपण जे Modak बनवणार आहे त्यातला आतमधला जो सारण आहे ना, त्यासाठी आपण एक बदाम घेतलेले तेवढे आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलाय. एक वाटीचा आपण माप ठेवा आणि एक वाटी भरून मी डेसिकेटेड कोकोनट घेतलाय आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. हे असं आपण वन बाय वन करून मिक्सरमध्ये आपल्याला टाकून आणि वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिल्क पावडर हे सगळं टाकून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे असं आपलं बारीक असं वाटून झालेलं आहे, हे बघू शकता एकदम बारीक आहे. असं बारीक वाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला जेवढं मावेल तेवढं आपल्याला दूध टाकून असं पीठ जसं आपण मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पहिला टाकून आणि बघा तुम्हाला कसं वाटतं ते, एकदम नाही टाकायचं आहे. असं त्याचा पूर्ण गोळा होईल ना असं असं करायचं आहे आपल्याला. इथे फक्त मी हे 3 चमचे भरून असं दूध टाकलेलं आहे, तेवढ्या ह्याच्यामध्ये आपलं ह्या एवढा पीठ मळून झालेलं आहे. जास्त टाकण्याची काही गरज नाही आहे तुम्हाला. आपल्याला गोळे करून घ्यायचेत. हे सारण आपल्याला भरायचं आहे मोदकामध्ये, असं गोळं बनेल आणि ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपण मोदकाचं आतमधलं सारण बघितलंय, आता त्याच्या वरची कोटिंग जी आहे ना ती बनवायची आपल्याला. ती कशी बनवायची ते बघा. इथे मिल्क पावडर घेतली आहे मी, एकच वाटी अशी मापाची घ्यायची, तशी माप भरून मी 3 मिल्क पावडर घेतलेले आहेत, 3 वाट्या भरून. आणि त्यात आपल्याला एवढा तेल टाकायचं आहे, साधारण मोठे 3 चमचे तेल. आणि एवढी वाटी भरून आपण साखर टाकायची. साखरेची पावडर केली आहे मी, ते मिक्स करून घ्यायचे. आणि ह्यात पण आपल्याला दूध टाकून आणि पीठ जसं मळतात ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे. याला पण आपल्याला दूध जास्त नाही लागणार आहे, त्याला 3च चमचे लागले सारण जो आपण तयार केला त्याला, तसंच याला पण कमी लागणार आहे.
आपलं पीठ थोडं जास्त आहे म्हणून मी आता 4 चमचे टाकते इथे दूध. जसं लागेल तसं आपण टाकायचं, पण हळूहळू टाकायचं आहे. एकदम टाकलं का आपलं एकदम पातळ होऊन जाईल पीठ. त्याची पारी बनवता येईल आपल्याला तेवढं पीठ मळायचं आहे तसं. आता हे 4 चमचे टाकलेले मी, अजून आपल्याला इथे 2 3 4 परत 4 चमचे टाकलेले आहेत. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बिना गॅस पेटवता आपण हे Modak बनवणार आहे आणि झटकेपट बनतात. इथे एकूण 10 चमचे मी दूध टाकलेलं आहे 3 वाट्यांसाठी. आणि असं बॅटर आपला तयार झालेलं आहे, पीठ मळून तयार झालेलं आहे. ह्यात आपल्याला आता 3 कलर करून घ्यायचे आहेत. एक रेड कलर आहे माझ्याकडे, पर्पल कलर आहे आणि ब्ल्यू कलर आहे. हे 3 कलर मी करणार आहे आणि एक व्हाईट ठेवणार आहे. असे पीस करून घ्यायचे. हे असे करून घ्यायचे आणि हा व्हाईट तसंच ठेवायचा वेगळा एक. इथे आपण ब्लू कलर टाकणार आहे. हे खाण्याचा कलर घेतला आहे मी, याला आपण रेड कलर करणार आहे. आणि हे पूर्ण पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कलर. आणि ह्यात आपल्याला पर्पल कलर टाकायचा आहे. असं असं आपल्याला कलर पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे ब्लू कलर. तसेच ते पण कलर करून घ्यायचे आहेत आपल्याला.
इथे असे आपले कलर लावून असे तयार केले मी, राऊंड केले असं, आणि त्याचे एक एक पीस करून आणि आपल्याला याचे पण गोळे बनवायचे. तसंच मी व्हाईटचं बनवून घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. व्हाईटचे 7 पीस केल्यात तयार मी. तसेच यांचे पण 7 पीस करून आणि आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तेलाचा हात घेतला आहे आणि त्याला असा गोल गोल शेप देणार आहे.
हे असं मिक्स करून घ्यायचे कलर वेगवेगळे आणि आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. असेच आपल्याला हे सगळे करून घ्यायचे. जसं फर्स्ट केलं आपण तसं शेवटपर्यंत आपल्याला असं करून घ्यायचं आहे. अजून एक मी दाखवते तुम्हाला करून, म्हणजे आपल्याला कलरफुल दिसतील ते Modak. जो कलर तुमच्याकडे अवेलेबल असेल तो कलर टाका तुम्ही. हे तिन्ही असे एकत्र करायचे आणि मग ह्याला असा पीळ द्यायचे, असे कलर आपले सुटतील. आणि इकडनं पण आपल्याला अशी पीळ द्यायची. नंतर मग आपल्याला हा टोक इथे जॉईन करायचा आहे आणि हे आपल्याला पूर्ण असं जॉईन करून घ्यायचं आहे. असे आपण सगळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा एक पीस उचलून घ्यायचा आहे आणि आपल्याला असं दाबायचं आहे, जरा प्रेस करायचं आहे. मध्ये कमी, साईडला जास्त दाबून घ्यायचं आहे असं. आणि जो आपण आधी सारण बनवलेला त्यात भरण्यासाठी मोदकमध्ये तो सारण घ्यायचा आहे आपल्याला. हा जो बदामचा सारण घेतलेला ना आपण, तो त्यात भरून घ्यायचा आहे. असं खोलगट करत करत आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. असेच आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत. असं कलरफुल येतील Modak. तुम्हाला वाटत असेल एवढंच आहे, ह्याच्यावरती पण आपल्याला अजून एक कोटिंग येणार आहे. ते कोटिंग कशी करायची आणि तेव्हा कसा आपला Modak दिसेल ना ते आपण नंतर बघू. पहिले आपल्याला हे पूर्ण भरून घ्यायचं आहे सगळ्यामध्ये. सारण जो आहे ना आपण बनवलेला बदामाचा आणि डेसिकेटेड कोकोनटचा, असेच आपल्याला सगळे बनवून घ्यायचे. आपण अशी व्हाईट कलरची पातळ अशी पोळी बनवून घेतलेली आहे आणि ती या मोदकावरती आपण लावून घेतली आहे अशी, आणि त्याला आपण आता डिझाईन करणार. अशी कैची घेऊन आणि इकडे एक साईडला केली मी डिझाईन, तशीच इकडे पण करायची आपल्याला. थोडं कट मारायचं असं, असं सगळ्या बाजूने करायचं आहे आपल्याला. इथे सगळ्या बाजूने असं कैचीने कापून झाल्याच्यानंतर आपल्याला असं दिसणार आहे Modak. इथे आपण आता दुसऱ्या प्रकाराने बनवणार आहे Modak. हे जरासं आपण असं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आणि हे जे आहे ना हे असं बोटाने आपण वर करून घ्यायचं आहे. हाताला थोडासा तेल लावून घ्यायचं आपल्याला. असं चिटकायला लागलं का तेल लावायचं आपल्याला हाताला.
मी माईक लावायला थोडं विसरलेली, आता आवाज येत असेल तुम्हाला क्लिअर. हे असं पूर्ण करून झाल्याच्यानंतर आपल्याला परत सुरीने असं असं करून घ्यायचं आहे. नाजूक हाताने आपल्याला करायचं आहे.
आणि हा यो काम तुम्हाला पेशंट एकदम करायला लागेल.
हे झालं का लगेच आपल्याला त्यावर अजून डेकोरेशन करायचं आहे. आपण एक व्हाईट कलरचा असा गोळा घेतला आहे, तो असं दाबून असं चपटा करायचा आहे आणि तो इथे ठेवायचा आहे असा, आणि त्यात आपल्याला हे टाकायचं आहे.
असे आपण फ्लावरची डिझाईन केलेली आहे. हे गोल्डन बॉल्स टाकलेले तिथे. हेच मिठाई तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेले तर तुम्हाला जास्त पैसे पे करायला लागतील आणि घरी बनवले तर एकदम कमी किमतीमध्ये आणि झटपट होणारी Recipe आहे. इथे आपण सिल्वर कलरचे बॉल घेतलेत, हे असे आपण लाईनशीर लावणार आहे. तुम्हाला याच्यामधली जी डिझाईन आवडेल ना ते तुम्ही सगळे Modak करू शकता. मी इथे तुम्हाला दाखवले आहेत डिझाईनी वेगवेगळ्या टाईपच्या. असे कलरफुल असे Modak आणि झटपट तयार होणार आहे, गॅस न वापरता, बिना गॅसचा. असे प्लेन पूर्ण सगळीकडनं अशा लाईन्स करून घ्यायचे. थोडा गॅप ठेवून आणि आपल्याला हे लाईन करायची आहे. तुम्ही बघू शकता, हे असं वाटतं का मोत्यांची माळा टाकलेली आहे, माळ टाकलेली आहे.
आणि गाईज एकदम यो पेशन्सचं काम आहे, एकदम तुम्हाला हळूहळू करायला लागेल.
हे सिल्वर बॉल्स लावलेत मी याच्यावरती, मोदकावरती. तुम्ही खाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर गाईज तुम्ही इकडे बघू शकता ते तीन प्रकारचे आपले Modak झालेले आहेत आणि ते पण एक नंबर झालेले आहेत. आणि असेच प्रकारचे Modak तुम्हाला अजून भेटतील, लास्ट पर्यंत राहा तुम्ही. किती मस्त झाले तुम्ही बघू शकता ते. तर अजून मम्मी सांगेल डिफरंट डिफरंट कसे टाईपचे बनतील Modak.
इथे आपण गोल्डन बॉल्स घेतलेले आहेत आणि Modak आपण ह्याच्यामध्ये डिप करून घेणार आहे. जेव्हा आपल्याला टाईम नसेल तुम्हाला त्या टायमाला तुम्ही असं करू शकता. जर डिझाईन करायला टाईम नसेल, वेळ नसेल.
वाव, तुम्ही बघू शकता ते जसे जसे बॉल लागतात आहे गोल्डन तसं तसं आपला Modak चांगला होत चाललाय.
अशा प्रकारे आपला एक गोल्डन Modak तयार झालेला आहे, गोल्डन बॉल्स लावून.
तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे.
ह्यात कलर पण दिसतात आहे तुम्हाला आणि गोल्डन पण दिसतात ते बॉल. तुम्ही जर गणपतीची मूर्ती कृष्णाची आणली असेल तर तुम्ही त्याला असं करू शकता. दहीहंडी टाईप आपण बनवायचं आहे. इथे आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे असं चमच्याने. आणि हे आपल्याला असं हे भाग असा वरती करायचा आहे, जसं मटका असतो ना तसा. थोडासा चिकट चिकट असा हाताला लागला तर समजा तेल लावून घ्यायचं आपल्याला जरासं.
अशी मटकी बनवायची आपल्याला.
तुम्ही बघू शकता ते मटकी सगळा शेप झालेला आहे पूर्ण.
नंतर आपल्याला हे असे गोल गोल आपण असं करून घ्यायचे, पातळ असं असं आपली रश्शी बनवायची आपल्याला दहीहंडीला. गणपतीची मूर्ती आपण जर कृष्णाची आणली असेल दहीहंडी तर आपल्याला बनवायलाच पाहिजे. त्यासाठी एक डिझाईन मी ही बनवली. हे दोन्ही जॉईन केलं, नंतर मग हे आपल्याला असं एकावर एक टाकून घ्यायचं आहे.
आणि एकदम नाजूक काम आहे तुम्हाला
पेशन्सने करायला लागेल. आता इथे तुटलं आहे, हे घाबरायची गरज नाही आहे. आपण ह्याला जॉईन करून घेऊ आणि हे पण याला फोल्ड करायचं आहे. चिपकत असेल तर आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे. असं हे पूर्ण गोल राऊंड करायचं आहे आपल्याला. आपली रश्शी तयार आहे इथे.
तर अशा प्रकारे आपली मटकी झालेली आहे.
यात आपल्याला डेसिकेटेड कोकोनट आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
आपला मक्खनचं काम करत त्याच्याने.
आणि थोडासा असा ओला मक्खन असतो ना, त्यासाठी पण आपल्याला थोडंसं कोकोनट असं घेऊन आणि जो व्हाईट कलर आहे ना असं गोल राऊंड करून आणि त्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे ह्याच्यावरती ठेवायचं आहे. आपली मटकी तयार आहे. इथे आपण सिंपल प्रकार करणार आहे मोदकाचा. आता इथे डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, त्यात आपल्याला या मोदकाला डीप करायचं आहे.
इथे थोडेसे आपण असं काप करून घ्यायचं असं. सगळ्या बाजूने आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. असं सिम्पलमध्ये आपण असं करून घेतलेलं आहे. असे फुलं बनवून घेतलेत मी. जे सिल्वर बॉल आहे ना त्याच्याने असं आपण एक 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 दाबून दाबून असं फुलं थोड्या थोड्या अंतरावरती बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पेशंट ठेवूनच काम करायचं आहे, हे सगळं नाजूक काम आहे डिझाईन बोलली तर. आणि ह्याच्यामध्ये गोल्डन बॉल्स टाकायचे आहे. असे सगळी फुलं बनवून घ्यायची. असे आपण व्हाईट बॉल्स लावून असे आपण फ्लावर्स बनवून घेतलेले आहेत मोदकवरती. ह्यातली तुम्ही कुठली पण डिझाईन गणपतीच्या टायमाला बनवू शकता.
तर बघू शकता तुम्ही गाईज, किती प्रकारचे बनवलेले Modak आहेत. 7 प्रकारचे Modak इथे बनवलेले आहेत आणि एक नंबर झालेले आहेत. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, लय भारी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता ते.